नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जॉब शोधत आहात? आता तुमचं शोधकार्य संपलं. सोलापूरच्या युवक युवतींना जॉब करण्याची सुवर्ण संधी देत आहे राह फाउंडेशन व सेवा फाउंडेशन. पस्तीस दिवसांचा जॉब स्किल डेव्हलपमेंट कोर्स, तेही मोफत. काय आहे या कोर्समध्ये? तर तुम्हाला मिळणार English communication, soft skill, value, basic computer, life skill यांचं ट्रेनिंग, ज्यामुळे तुम्हाला जॉबच्या चांगल्या संधी मिळतील. आणि हा कोर्स पूर्ण केल्यावर एक सर्टिफिकेट आणि जॉब प्लेसमेंटची शंभर टक्के हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता सत्तर दोन हजार ब्याऐंशी बत्तीस या क्रमांकावर किंवा ॲडमिशनसाठी समक्ष येऊन भेट देऊ शकता गुरुकुल कम्प्युटर्स, आसरा चौक, बालाजी सरोवर प्रीमियम समोर, मंत्री चंडक विहार, सोलापूर येथे. धन्यवाद.